बोलिए गुरुदेव भगवान।
जय जय श्री राधे। सभी भक्तों को हर हर महादेव सदा जय श्री गीता श्री शिवाय नमोस्तुभ्यं। हम सबके लाडले ठाकुर कल्लू जी महाराज के चरणों में और आप सभी श्री भक्तों के चरणों में नमन करते हुए सुंदर आज कथा के हम सभी प्रथम दिवस में प्रवेश करेंगे। उससे पहले श्री शिव महापुराण कथा आयोजन समिति द्वारा जो सुंदर कथा का आयोजन रखा गया है, उसमें सभी भक्तों के नाम करेंगे। स्वागत का ये क्रम चल रहा है। वनवासी क्षेत्र में जो ये कथा चल रही है उसके प्रथम दिवस में हम सभी प्रवेश करेंगे। इससे पहले आप सभी ने देखा किस प्रकार से जो पारंपरिक नृत्य आदिवासी क्षेत्रों में चलता है, उस पारंपरिक नृत्य से सुंदर पूज्य गुरुदेव का स्वागत, वंदन, अभिनंदन यहाँ पर करा गया। और सभी और दो मिनट का उद्बोधन हम सभी को प्रदान करें। आदरणीय विधायक महोदय श्री राजेश दादा जी पाडवी बड़े ही आदर और सम्मान से पधारे और दो मिनट का उद्बोधन हम सभी को प्रदान करें।
आलेल्या सर्व भाविकांचे या ठिकाणी स्वागत आहे. आंतरराष्ट्रीय कथाकार कथाभूषण वंदनीय प्रदीपजी मिश्रा साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे. आपल्या या परिसरातील, या जिल्ह्यातील सर्वच भाविकांना या ठिकाणी त्यांची कथा ऐकण्याचं, त्यांना प्रत्यक्ष पाहण्याचं या ठिकाणी अपेक्षा होती, ती आज या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की ऊन आहे, आपल्यासोबत लहान मुलं आहे, वृद्ध लोक आहे, तर उन्हाच्या दृष्टीने आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. पाणी या ठिकाणी दोन्ही बाजूने ठेवलेलं आहे, तर मुलांना देखील वेळोवेळी पाणी द्यायचं आहे, आपण स्वतः घ्यायचं आहे. आणि कोणालाही का त्रास होत असेल तर त्या ठिकाणी आमचे स्वयंसेवक आहे, त्यांना कळवायचं आहे. आजूबाजूला ॲम्ब्युलन्स आणि सर्व व्यवस्था केलेली आहे, त्यांना आपण त्या ठिकाणी वेळीच सर्व उपचार करू. परंतु कोणीही कुठलीही गडबड करू नये. कथा एकदम शांततेने ऐकायची आहे. ह्या जिल्ह्यामध्ये, ह्या परिसरामध्ये ही कथा प्रथमच होते, त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. मला असं वाटतं, मला अभिमान आहे की ह्या शहाद्याच्या भूमीवरती, या नंदुरबार जिल्ह्याच्या भूमीवरती आदरणीय प्रदीपजी मिश्रा साहेबांच्या या ठिकाणी चरणस्पर्श झालेला आहे. नक्कीच त्याचा लाभ या जिल्ह्याला, ह्या परिसराला होणार आहे. आपण सर्वांनी ही कथा शांतपणे ऐकून.